हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर and also welcome back to our GetTogether part second, म्हणजे आमचं गेट टुगेदरच्या सेकंड पार्टमध्ये.
तर आता आम्ही आवरलेलं आहे आणि हे आहे आमचं ट्विनिंग लुक. आता आम्ही इथे रिसॉर्टवरती थोडेसे गेम्स खेळतोय, सो स्टे ट्यून.
तर आता सर्वजण तयारी करून खाली आले होते आणि आमचा ड्रेस कोड होता टी शर्ट अँड जीन्सचा. तर आम्ही कपल टी शर्ट असे मॅच पेअरमध्ये घेतलेले होते आणि आता सर्वांनी ती ड्रेसिंग केलेली आहे. आणि आता खाली आल्यानंतर सर्वजण मस्त डान्स करता आहे आणि डान्समध्येच एन्जॉय करत आहे. तर तुम्ही पण ओळखा हे आमचं कोणत्या गाण्यावरती डान्स चालू आहे आणि खूप सर्वजण एन्जॉय करत आहे. तर आमचा डान्स वगैरे झाला आणि आता दुपारची चहाची वेळ होती, म्हणून सर्वांनी मस्त गरमागरम चहा एन्जॉय केलेला आहे. आणि आ- आश धनुचा जो डान्स होता तो काही थांबला नव्हता, त्याच्यामुळे ती एकटी आता नाचत होती आणि आम्ही सर्व तिचा डान्स पाहत होतो आणि चहा पण एन्जॉय करत होतो. तर चहा पिल्यानंतर सर्वांचा मूड तर फ्रेश होतोच. माझ्या फ्रेश मूडमध्ये फ्रेश आयडिया सुचतात. मग आता आम्ही सर्व लेडीजनी ठरवलं की आता आपण संगीत खुर्ची खेळूया आणि संगीत खुर्ची खेळायची म्हटलं मस्त खुर्च्या लावल्या, गाणे लावले आणि लगेच सुरू झालं. तर आता खेळ
खुर्ची असताना पण बसले नाही तुम्ही तिकडे.
आणि आता आमचा दुसरा डाव संगीत खुर्च्या सुरू झाला होता आणि आता मस्त आम्ही सर्वजण एन्जॉय करत होतो आणि आता विनर कोण ते पण कळणारच होतं. तितक्याच आमच्या ह्या दुसऱ्या डावाला आमची लाडूबाई शेरू खाली पडली आणि तेच आमच्या संगीत खुर्चीचे ऑल डाव संपून गेले. तर आता पुढचा काही वेळ शेरूला शांत करण्यामध्ये गेलं आणि माहोल थोडासा बोर झाला होता. मग आता काय करावं म्हणून आम्ही आता डिसाईड केलं की आपण नेक्स्ट गेम खेळूया आणि तो म्हणजे क्रिकेट. मग आता इथे सर्वांनी क्रिकेट स्टार्ट केलं आणि फर्स्ट बॅट्समन प्लेअर होते मिस्टर आशिष सोनार. तर आता आम्ही सर्व त्यांना आऊट आऊट असं म्हणत होतो, सोबत मस्त डान्ससुद्धा चालू होता, खूप मस्त मज्जा येत होती. आणि त्यानंतर आता मी डिसाईड केलं की आता ह्या बॅट्समॅनला आऊट करायचं आहे, म्हणून त्यामुळे मी आता बॉलिंग करायला स्टार्ट केली. तर आता मी बॉल टाकला आणि लगेच विकेट पडली असं तर होणार नाही, पण मग आता उगाचच समोरच्याला चिडवायचं म्हणून आम्ही सगळे म्हटले आऊट आहे आऊट आहे. आणि साईडला जिथे गाणे प्ले करत होता दादा, त्यांनी पण सांगितलं की आऊट आहे. मग काय अंपायर डिसिजन म्हणून आता आशिष सोनार यांना बॅटिंग सोडावं लागली. त्यानंतर मी आता क्रिकेटमध्ये बॅटिंग करणार होते, पण तिच्या मोबाईलचा कॅमेऱ्याचा रोल संपला होता, त्यामुळे तिने माझी काही शूटिंग घेतलीच नाही. शेवटी क्रिकेटचा गेम पण अर्ध्यातच राहिला. त्यानंतर आम्ही छान सर्व लेडीजने एक रील शूट केलं आणि त्यानंतर आता सर्व चिल्लर पार्टीला स्विमिंग पूलमध्ये जायचं होतं, म्हणून आता आशिष आणि आम्ही दोघं सर्वांना स्विमिंग पूलमध्ये घेऊन गेलो. तिथे दादूने खूप छान एन्जॉय केलं आणि त्याचं हे फर्स्ट टाईम असं स्विमिंगमध्ये एन्जॉय करणं होतं, कारण की तो याआधी पाण्याला घाबरत होता, त्याच्यामुळे आम्हालाही खूप त्याचा आनंद होत होता आणि त्याला त्याचा आनंद तुम्ही बघू शकता.
स्विमिंग पूलमध्ये आमची मस्ती झाल्यानंतर आम्ही कपडे वगैरे चेंज करून इथे आलेलो आहे आणि इथे खात आहे गरमागरम भजे. दादू, तू काय खातोय? भजे. भजे. आशी तुला आवडले?
तर आता स्विमिंग करून झाली होती आणि त्यानंतर गरमागरम आमचा संध्याकाळचा नाश्ता झाला होता. त्यानंतर आम्ही ड्रेस वगैरे परत चेंज केले, कारण की आम्हाला बरेच रील शूट करायचे होते, फोटो सेशन करायचं होतं. आणि मग त्यानंतर सर्व आता चेंज करून खाली परत हॉलमध्ये आले आणि तिथे सर्व हे चिल्लरपाटी छान डान्स करत होती आणि ते गाणं खूप लेटेस्ट होतं. तुम्हाला जर ओळखायला आलं तर नक्कीच त्याचं आम्हाला कमेंट करा. आणि आता ट्रेंडिंग सॉन्गवरती त्याच्या हुक स्टेप आल्यानंतर दिला आणि मलाही डान्स करावा वाटला, म्हणून आम्ही ह्या दो चौघींना जॉईन झालो आणि आम्ही पण त्याच्या ज्या हुक स्टेप आहेत त्या केल्या. आता त्यावरून तर नक्कीच तुम्हाला हे गाणं ओळखायला येईलच आणि ते गाणं कोणतं आहे ते तर तुम्हाला आता समजलंच असेल. त्यानंतर आता आम्ही हे सर्व झाल्यानंतर आम्ही ज्या रील शूटचे मी तुम्हाला सांगत होते तर ते रील शूट करायचं आहे आणि ते जे रील आहे ते तुम्हाला आता थोड्याच वेळात दिसेल. आणि हे आहे ते रील, जे की तुम्हाला माझ्या शॉर्ट्स फीडमध्ये नक्कीच दिसेल आणि एडिट केल्यानंतर त्या रीलचं सॉन्ग आणि ते एकदम छान वाटेल.
तर आता रात्रीचे नऊ वाजलेले आहे आणि आमचा आता डिनर टाइम आहे. तसेच आम्ही थोडंसं आता रिलॅक्स बसलेलो आहे.
तर आता रील शूट वगैरे झाल्यानंतर आणि सर्व फोटो सेशन झाल्यानंतर आम्ही छान गप्पा मारत रिलॅक्स बसलेलो होतो. त्यामुळे म्हटलं आता सगळ्यांचंच इंट्रोडक्शन द्यावं.
Introduction time.
ही आहे ती हे जिजू, ह्या आहे माझा मोठा दादा राहुल दादा, ही अनुजा वहिनी, ही त्यांची छोटीशी पिल्लू शेरू, हा आहे माझा अरुण भैया दुबईला आणि हे माझी श्रद्धा वहिनी, त्याच्यानंतर आहे माझा शामू दादा आणि आहे वर्षा वहिनी, आणि हा आहे अथर्व आणि ही आहे आरोही आणि अजून एक जण राहिले, ही आहे आरिशा
ते मोक्षात राहिला ना.
आणि हा छोटूसा माझा मोक्ष आणि हा त्याच्यापेक्षा छोटूसा माझा घना आणि हे माझा आरसो आणि ते माझा पिल्लू दीदी. आता तुम्ही हे जे कॅमेरा होल्ड केला होता इतक्या वेळ, ती आहे माझी आर्या आणि सो हा आणि मी आहे तिची आत्या.
ही आहे माझी आत्या.
सो हे सगळ्यांचं आमचं इंट्रोडक्शन झालेलं आहे. सो स्टे ट्यून अँड भेटूया थोड्याच वेळात. बाय.
त्यानंतर आता आम्हाला लागलेली आहे भूक आणि त्यासाठी आम्ही आता आलेलो आहे जेवण करायला.
भूक लगी भूक लगी जोरो की भूक लगी.
तर आता सर्वांनाच भूक लागली होती, त्यामुळे सर्वजण छान मस्त जेवायला बसले होते. आणि आजचा तुमचा मेनू होता पावभाजी. तर आता पावभाजीसोबत स्वीट होतं आणि जे की दिसायला इतकं छान दिसतंय की व्हिडिओ वगैरे करण्यापेक्षा पहिलेच खावं वाटत होतं. आणि ही होती शेवयाची खीर. तर गरमागरम शेवयाची खीर आणि पावभाजी असा मेनू होता.
तर मग आता आम्ही छान जेवण करत होतो. जेवणासोबत छान गप्पा चालू होत्या आणि हॉटेलचा नाईट व्ह्यूसुद्धा खूप छान होता, म्हणजे खूप सारे लाईटिंग होते, तसेच मंदगार हवा होती आणि यामध्ये कसा वेळ गेला काही कळलंच नाही. तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते आणि आता उद्या आम्ही इगतपुरीच्या एका स्पॉटला जाणार आहे. ते कुठे जाणार आहे त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग भेटूया आता आपण उद्याच्या मॉर्निंगला. तोपर्यंत stay tune and good morning everyone. तर हे आहे आजचं सकाळचं इथलं वातावरण, ज्याच्यामध्ये पडत आहे पाऊस. त्यामुळं आमचे जे काही स्पॉट ठरले होते त्यापैकी काही काहीच होणार आहे, कारण की खूप जास्त पाऊस आहे. आणि आता ह्या पावसामध्ये सकाळचा गरमागरम चहा, तर ते आता खूपच एक वेगळीच मजा आहे ह्या चहाची, कारण की वातावरण तुम्हाला मी आत्ता जस्ट दाखवलं. मग आता वातावरण खूपच रोमॅन्टिक होतं, म्हणजे पाऊस पडत होता आणि सगळे कपल्स होते. सो म्हटलं चला आता सर्वांनी आता कपल डान्स करावा, म्हणून आम्ही सर्वांनी आता डान्स केलेला आहे. तर अशा ह्या पावसाच्या वातावरणामध्ये मस्त डान्स झाला आणि त्यानंतर आता आम्ही करत आहे गरमागरम नाश्ता. आणि नाश्त्यामध्ये आम्हाला आहे पोहे, उपमा आणि लहान छोट्या छोट्या मुलांसाठी मॅगी. तर आता आम्ही सर्वजण नाश्ता करत आहे. नाश्त्यासोबत ॲज युजल आमच्या गप्पा चालू आहे.
आम्हाला वेळ तुझ्या पण ऑलरेडी.
मला पण जायचंय गोव्याला एकदा. काय आलं? गोव्याला जाऊ म्हणतो आपण फेब्रुवारी मध्ये. चालेल ना. कोण कोण जाऊन आलंय गोव्याला याच्या आधी? ट्रेनचं करायचं, ट्रेनचं. हा ते पण आहे म्हणा. तिथे फिरायला खूप अवघड होऊन जातो. अरे तिथे ऍक्टिवा भेटतात.
तर आता पहिल्या ट्रिपमध्ये आमची चालू आहे दुसऱ्या ट्रिपची प्लॅनिंग आणि आता बघू पुढे काय होतं त्या ट्रिपचं. पण सध्या तरी आता मॅगी आलेली आहे आणि आता आम्ही सर्व जे लहान लहान मुलं आहेत त्यांना ती मॅगी खाऊ घालतो आहे.
धनु मॅगी कुकर बाई कुकर. दादू तू खाल्ली मॅगी? हा दादूला पण मॅगी आवडली ना? आश्मी तू काय खाल्लं? अरे वा, तुम्ही काय खाताय सर्वजण? अरे वा.
तर सर्वांचा नाश्ता झाला आणि आता इथून निघायची वेळ आलेली आहे. तर खूप छान हे रिसॉर्ट आहे, तुम्ही एकदा नक्कीच इथं व्हिजिट करा. आणि त्यानंतर आता आम्ही निघतोय आमच्या पुढच्या रस्त्याला. तर आता आम्ही जाणार आहे एका ठिकाणी, जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं. तर त्यासाठी व्हिडिओ बघा आणि वातावरण तर हे नक्कीच बघा, किती सुंदर असं हे वातावरण आहे. इथून निघावंसुद्धा वाटत नाही आहे, पण आता काय करणार, बाकीचे पण कामं असतातच ना. तर आता इथून आम्ही निघतोय. So bye bye to Kapildhara resort.
तर आता आम्ही कपिलधारा रिसॉर्ट वरून निघालेलो आहे आणि आता तुम्हाला आवडले का?
छान छान.
मग
वन डे साठी एकदम छान आहे. वन डे साठी एकदम छान आहे.
वन डे साठी खूप छान आहे हे डेस्टिनेशन इगतपुरी. खूप छान सध्या वातावरण पण, ॲटमॉस्फिअर पण खूप छान आहे. सो नक्कीच एकदा व्हिजिट करा तुम्ही पण वन डे ट्रिप जर प्लॅन करत असेल तर.
तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की इकडे खूप पाऊस पडत आहे, त्यामुळे आमचे काही स्पॉट जे आहेत ते कॅन्सल झालेले आहे. त्यामध्ये कपिलधारा महादेव मंदिर, गजानन मंदिर आणि अजून अशोका वॉटरफॉल वगैरे होतं, पण ते सर्व आता कॅन्सल झालेलं आहे. आणि आता मी नेक्स्ट इथला स्पॉटला जात आहे आणि ते आहे म्यानमार गेट. तर आता इथे आम्ही पोहोचलेलो आहे आणि हे त्याचं एंट्रन्स वगैरे आहे. आता आम्ही आलेलो आहे इथे म्यानमार गेटला. तर इथे हे विपश्यनाचं सेंटर आहे आणि त्याचे हे एंट्रन्स आहे. तर इथे दर्शक कक्ष आहेत. हे अशोक स्तंभ. इथे आतमध्ये भरपूर असं गार्डन आहे, बट इथे पाऊस चालू असल्यामुळे आम्ही काही जात नाहीये आणि आमची ट्रेन पण आहे. सो इथूनच आता आम्ही निघणार आहे. तर इथे आतमध्ये खूप छान गार्डन होतं, पण सोबत पाऊस पडत होता, त्यामुळे आता इथून आम्ही निघायचं ठरवलं आणि ह्याच ठिकाणी थोडेफार फोटो सेशन केलं. आणि आता हा आमचा होता इगतपुरीचा लास्ट स्टॉप, म्हणजे आता इथून आम्ही जाणार होतो वे टू घरी.
So bye bye.
तर आता आम्ही इथं रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि ही आहे आमची वे टू भुसावळची ट्रेन कामायनी एक्सप्रेस आणि यांचंच आम्ही रिझर्वेशन केलेलं आहे आणि आता घरी जातो आहे. सो भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
पहिले तर नाही ना, तसं नाही. सो आता आम्ही घरी जातोय, आमची ट्रेन येते आणि असं होता आमचं हे GetTogetherचं थोडीशी जर्नी. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, bye.